भारतीय क्रिकेटपटू युजवेंद्र चहल आणि कोरिओग्राफर पत्नी धनश्री वर्मा हे आता वेगळे झाले आहेत. गुरुवारी मुंबई कुटुंब न्यायालयाने दोघांच्या घटस्फोटाला मान्यता दिली आहे. मुंबई उच्च न्यायालयाने दिलेल्या निर्णयानुसार चहलला धनश्रीला पोटगी स्वरूपामध्ये चार पूर्णांक पंच्याहत्तर कोटी रुपये द्यावे लागणार आहेत. आता याच चर्चा दरम्यान धनश्रीचा नवा व्हिडिओ अल्बम सुद्धा प्रसिद्ध झालाय. त्या अल्बमचीही चांगलीच चर्चा रंगली आहे. युजवेंद्र चहलच्या घटस्फोटाची आणि त्याच्या टी शर्टवर लिहिलेल्या शब्दांची सोशल मीडियावर चर्चा सुरू असतानाच धनश्रीचा एक नवीन व्हिडिओ समोर आलाय. त्या व्हिडिओची सध्या चांगलीच चर्चा आहे. चहलपासून घटस्फोट घेतल्यानंतर लगेचच धनश्रीने तिच्या चाहत्यांना ही मोठी आनंदाची बातमी दिली आहे. सोशल मीडियाद्वारे तिने आपल्या गाण्याची आणि अल्बमची माहिती दिली आहे. धनश्री वर्मा ही टी सिरीज सोबत एक व्हिडिओ अल्बम बनवत आहे. त्या अल्बमचं पहिलं गाणं गुरुवारी रिलीज झालं. मनोरंजक गोष्ट म्हणजे या गाण्याचे बोल खूपच सॅड आहेत. योगायोग म्हणजे तिच्या अल्बमचं गाणं रिलीज होणं आणि तिचा घटस्फोट हे दोन्हीही एकाच दिवशी झालं. धनश्री वर्मा आणि अभिनेता इश्वाक सिंग यांचं हे नवीन गाणं सोशल मीडियावर धुमाकूळ घालतंय. हे गाणं म्हणजे एक सॅड सॉन्ग आहे. युजवेंद्र चहल पासून घटस्फोट घेतल्यानंतर धनश्रीच्या नवीन गाण्याने चाहत्यांना भावनिक केलंय. सोशल मीडियावर चाहते हे गाणं पसंत करतायत, पण त्याचबरोबर ते धनश्रीला या कठीण काळामध्ये धीर आणि धाडस दाखवण्याचा सल्ला सुद्धा देत आहे. टीम इंडियाच्या लेग स्पिनर युजवेंद्र चहलने दोन हजार वीस मध्ये धनश्री सोबत विवाह केला होता. कोरोना काळामध्ये दोघांची ही प्रेम कहाणी सोशल मीडियावर ट्रेंड करत होती. चार वर्ष एकत्र राहिल्यानंतर दोघांमध्ये दुरावा निर्माण झाल्याच्या बातम्या समोर आल्या. अखेर चहल आणि धनश्रीचा घटस्फोट झालाय. युजवेंद्र चहलचा टी शर्ट सोशल मीडियावर ट्रेंड करत होता. Be your own sugar daddy म्हणजेच स्वतःचा आर्थिक पाठबळ बना, दुसऱ्यावर अवलंबून राहू नका. सोशल मीडियावर चाहते याला धनश्री वर्माला टोमणा म्हणून पाहत होते. तोच आज धनश्रीचं गाणंही पुन्हा चर्चेत आहे.